मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
श्री क्षेत्र शिंपी टाकळी ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या दिंडीचे माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, श्री पंढरीनाथ काकड यांच्या वतीने स्वागत. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्ताने अखंड महाराष्ट्रातून दिंड्या त्र्यंबक नगरीमध्ये येत आहेत. त्र्यंबकेश्वरला जाण्यापूर्वी सर्व दिंड्यांचे मुक्काम हे सातपूर परिसरात असतात. जय हरीचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर यामुळे सध्या सातपूर नगरीमध्ये धार्मिक वातावरण निर्माण झाले आहे. काल श्रमिक नगर येथे श्री क्षेत्र शिंपी टाकळी ते त्र्यंबकेश्वर या दिंडीचे स्वागत श्रमिक नगर प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, पंढरीनाथ काकड, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, लहानू धात्रक, विलास गायकवाड यांनी या दिंडीचे नियोजन केले. दिनकर कांडेकर व पंढरीनाथ काकड यांच्या वतीने दिंडीची भोजन व्यवस्था दरवर्षी करण्यात येते. हृदयेश्वर महादेव मंदिरामध्ये ही दिंडी उतरल्यानंतर येथे प्रवचन, कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय धार्मिक वातावरणामध्ये या दिंडीचे स्वागत करून पुढील वाटचालीसाठी आज दिंडी रवाना झाली. पिंपळगाव बहुला विविध सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन पंढरीनाथ काकड, माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते श्री कौतिकराव जाधव, हृदयेश्वर नागरिक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन विश्वनाथ शेंद्रे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, विलास गायकवाड, कल्पेश कांडेकर, हबप विजय जगताप, हबप तेजस्विनी जगताप, सौ मंगला घाटोळ, सौ शैला चव्हाण, सौ रंजना काकड, रत्नमाला जगताप, दीक्षित गुरुजी, लहानू धात्रक उपस्थित होते.
हा मोठा आहे, तो लहान आहे, ही मुलगी. हा लहान आहे. ही मोठीची मंडळी, ती लहान आहे, ती
एक मिनिट, एक मिनिट.
नाचायचं आहे का? नाचा ना शकत.
सोनी.
महाराज की, सद्गुरुनाथ महाराज की.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.